हॅलो दोस्तो, तर आपण आहे आता वालवंटात डेझर्टमध्ये. बघताय तुम्ही मागे, आणि तो बाबा सूर्य एवढा तापला आहे. वालवंटात खूप ऊन, अं, खूप गरमी आहे बाबांनो, तापलो आहे पूर्ण. आणि इथे आता उंट आले होते, ते उंट आता आलते, आता गेले, गायब झाले, तिकडे गेले, लांब गेले, जवळ होते. सो मित्रांनो, खूप गरमी इथे. आता वाजलेत किती? आठ वाजले तिथे आणि चटके बसतात उन्हाचे. आणि खाली बघा बघा, आणि तिथे सँड ड्युन्स आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि उंट पण आहेत थोडे मागे, ते पण तुम्हाला दाखवतो. मज्जा येते उन्हामध्ये काला पडायला. <laughs> हे बघा उंट, बघा उंट इथं पण होता. हा बघ, इथं पण आहे. आणि नुसते सँड ड्युन्स आहेत, हे बघा, इथे सँड ड्युन्स, तिथे सँड ड्युन्स. नुसती रेती बाबा, नुसती रेती.